महापालिका मतदानाला काही तास उरले असतानाच आमदार satej patil यांचा व्हिडिओ बॉम्ब.
ते म्हणाले साहेबांचे 5 आणि आमच्या दोघांचे एक एक. ऐका ऐका, त्याप्रमाणे 40 लाख मी तुम्हाला दिले.
माननीय आमदार जे kolhapur ला आहेत, ज्यांनी ह्या मुलाकडनं 40 लाख रुपये घेतले आहेत, त्याचा पूर्ण व्हिडिओ ते मुलाशी बोलताना माझ्याकडे आहे. जर उद्यापर्यंत पैसे नाही मिळाले तर हा मुलगा माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये तो पूर्ण व्हिडिओ घेऊन क्रिमिनल याचिका करणार आहे. हे माननीय आमदारांनी लक्षात ठेवायचं आहे.
नमस्कार, मी इक्बाल रेठरेकर, sakalaamमध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवातीला तुम्ही पाहिलेला हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. याशिवाय आमदार satej patil यांच्या सोशल पेजवर देखील हा व्हिडिओ आपणाला पाहायला मिळतोय. त्यामुळे या व्हिडिओचं रहस्य आता वाढलंय. महापालिका निवडणूक प्रचाराचा आज अंतिम दिवस आहे. त्यातच आता आमदार satej patil यांनी हा व्हिडिओ बॉम्ब टाकला आहे. त्यामुळे प्रचार संपण्याच्या काही तास पूर्वीच kolhapur आत मोठी खळबळ उडाली आहे. महापालिका निवडणुकीसाठी मतदानाला काही तासच बाकी राहिले आहेत. मतदानापूर्वीच सत्ताधारी आमदाराने 40 लाख रुपये घेतल्याचा आरोप करणाऱ्या व्यक्तीचा एक व्हिडिओ जारी केला आहे. एका तरुण कॉन्ट्रॅक्टरकडून kolhapur आतील एका आमदाराने 40 लाख रुपये घेतल्याचा हा व्हिडिओ समोर आला आहे. यामध्ये is it true असे कॅप्शन देत आमदार satej patil यांनी हा व्हिडिओ जारी केलाय. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील व्हिडिओ टॅग केला आहे. सरकारकडून खुलासा करावा अशी मागणी देखील आमदार satej patil यांनी केली आहे. यावर बोलताना आमदार satej patil यांनी एखाद्या आमदारावर आरोप होत असेल तर त्याची सत्यता आणि पडताळणी होणं गरजेचं असल्याचं म्हटलंय. कारण लोकांमध्ये अविश्वासाचं वातावरण निर्माण होत असतं. त्यामुळे हा व्हिडिओ ऑफिशियल पेजवर टाकून तो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना टॅग केला असून ताबडतोब मतदानापूर्वी याचा खुलासा व्हावा अशी मागणी आमदार satej patil यांनी केली आहे. मात्र दुसरीकडे या व्हिडिओमध्ये त्या व्यक्तीने कोणत्याही आमदाराचे नाव घेतलेले नाही. मात्र आरोप झालेले आमदार नेमके कोण असा सवाल मात्र उपस्थित होत आहे. ज्या व्यक्तीने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे त्याला बोलावून त्याची सत्यता पडताळणे गरजेचे आहे. राज्यात जर भ्रष्टाचार होत असेल तर विरोधी पक्ष म्हणून यावर बोलणे ही आमची जबाबदारी आहे. या जिल्ह्यामध्ये त्या पक्षाचे 3 आमदार आहेत, त्यामुळे नेमकं कोण आमदार हा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. त्यामुळे नेमकं कोण आमदार असा सवालही आता उपस्थित होत आहे. त्यामुळे kolhapur आतील तिन्ही आमदारांनी खुलासा करावा लागेल. हे आमदार शिंदे गटाचे आहेत अशी आमची माहिती आहे, असंही आमदार satej patil यांनी म्हटलंय. लोकप्रतिनिधींच्यावर अविश्वास वाढायला नको, त्यामुळे या तिन्ही लोकप्रतिनिधींनी खुलासा करावा अशी मागणी आमदार satej patil यांनी केली आहे.
मात्र मतदानाला काही तास बाकी राहिले असतानाच आमदार satej patil यांनी व्हिडिओ बॉम्ब टाकल्याने हे आमदार नेमके कोण असा सवाल मात्र आता उपस्थित होत आहे. त्यामुळे kolhapur जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. मात्र kolhapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी मतदानाला काही तास बाकी असतानाच हा व्हिडिओ बॉम्ब टाकल्यामुळे अनेक त्याचे तर्कवितर्क केले जात आहेत. आजचा हा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि sakalaamला सबस्क्राईब करा. धन्यवाद.